छत्री चिन्हावर एकजूट, शहरात नवा राजकीय पर्याय उभा. शिर्डीच्या स्थानिक राजकारणात आज एक मोठा आणि लक्षवेधी टप्पा पार पडला. शहरातील ज्येष्ठ नेते बाबूजी पुरोहित यांच्या मार्गदर्शनातून उभी राहिलेली स्वाभिमानी शिर्डी आघाडी आज अधिकृतपणे निवडणूक रणांगणात उतरली. शहरातील सर्वच प्रभागांमध्ये ही आघाडी मोठ्या ताकदीने लढणार असून यामुळे शिर्डीच्या राजकारणाला एक नवा, स्वच्छ आणि पारदर्शक पर्याय मिळाल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून उमटत आहे. विराट पुरोहितांच्या नेतृत्वाखालील तरुणाईची एकजूट. आघाडीचे नेतृत्व उत्साहाने परिपूर्ण आणि संघर्षशील असा युवा नेते विराट पुरोहित करत आहेत. तरुणांकडून मिळणारा प्रचंड पाठिंबा, घराघरात पोहोचणारी त्यांची प्रतिमा आणि समाजामध्ये असलेला सकस संपर्क यामुळे आजची शिर्डी आघाडी तरुणांच्या नेतृत्वाखालील बदलाची चळवळ म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. छत्री चिन्ह, संरक्षण, आधार आणि न्यायाचे प्रतीक. आज निवडणूक अधिकाऱ्यांनी चिन्हांचे वाटप केले आणि त्यात स्वाभिमानी शिर्डी आघाडीला छत्री हे अधिकृत चिन्ह देण्यात आले. या चिन्हामागे खोल संदेश आहे. छत्री म्हणजे संरक्षण, छत्री म्हणजे विश्वास, छत्री म्हणजे सर्व समाज घटकांसाठी एकच सावली. उमेदवारांनी या चिन्हाचे स्वागत करत शिर्डीकरांना स्पष्ट संदेश दिला की आम्ही शिर्डीची जबाबदारी घेण्यास सिद्ध आहोत. छत्री हातात घेऊन काढलेली शक्ती प्रदर्शन रॅली. चिन्ह वाटपानंतर सर्व उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येत छत्री हातात घेऊन शहरातून भव्य रॅली काढली. रॅलीची वैशिष्ट्ये: सर्व प्रभागांतील उमेदवारांची उपस्थिती, महिलांचा मोठ्या संख्येतील सहभाग, युवकांचा उत्साह आणि घोषणांचा गजर, ध्वज, बॅनर, ढोल ताशांचा जोश, अनेक ठिकाणी नागरिकांचे स्वयंस्फूर्त स्वागत. रॅलीमुळे संपूर्ण शहरात नवा बदल, नवे नेतृत्व असा माहोल दिसून आला. शिर्डीकरांमध्ये आघाडीबद्दल उत्सुकता वाढली. शिर्डी शहरात गेल्या काही वर्षांत विकासकामे विस्कळीत, भ्रष्टाचाराच्या तक्रारी, पाणी पुरवठ्याचे प्रश्न, वाहतूक कोंडी यामुळे लोक नाराज आहेत. त्यामुळे नव्या नेतृत्वाची मागणी वाढत असताना स्वाभिमानी शिर्डी आघाडीचा उदय हा लोकांना आकर्षित करण्यात यशस्वी ठरत आहे. आघाडीचा जाहीर संदेश, आम्हाला एक संधी द्या.
मी सोनाली प्रशांत कवडे. माझे शिक्षण MCom झालेले असून मी एक सर्वसाधारण घरातली महिला आहे. मी प्रभाग क्रमांक 10 मधनं उमेदवारी करत आहे. मी लोकक्रांती सेनेकडनं निवडणूक लढत आहे. तरी सर्वसाधारण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी ही लढत आहे. तरी मला सर्वांनी सहयोग करावा ही विनंती करते.
नमस्कार, मी रोहित मनोहर सोलंकी, प्रभाग क्रमांक 10 ब मधून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ते अर्ज दाखल करण्याचं कारण असं आहे की मी एकदम सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे आणि मला गावात काय पाहिजे, माझ्या परिसरात मी सगळ्यात महत्वाचं मी गणेशवाडी या परिसरात राहिला आहे. गणेशवाडी परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास नाही. तिथं ड्रेनेजची समस्या, तिथं रस्त्याची समस्या, तिथं पाऊस जर 2 तास जर पाऊस आला तर गुडघे इतका पाणी तिथं साचला जातो आणि त्या पाणी 8 दिवस, 15 दिवस, महिना महिनाभर सुद्धा तो पाणी कमी होत नाही. त्या पाणीने होणारा जो त्रास आहे फक्त तिथल्या स्थानिक लोकांना, तिथं डास उत्पन्न होतात आणि तिथं डासाने होणारा जो आजार आहे ते पूर्ण गणेशवाडी या परिसरात होतो. त्याच्यानंतर तिथला गणेशवाडी परिसर किंवा पूर्ण shirdi परिसरात राहणारे जे नागरिक आहेत त्यांचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे तो व्यवसायाचा. तिथं अतिक्रमणाच्या खाली जे धडपशाही चालू आहे, हप्ते वसुली जे चालू आहे, त्याचा मी सामान्य माणूस, मी 24 तास मार्केटमध्ये असल्यामुळं त्याचं मला पूर्णपणे जाणीव आहे की ते लोकांना त्रास काय होतो. हे त्रास आणि हे समस्या घेऊन मी पुढे आलेलो आहे. सगळ्या नागरिकांनी मला सहकार्य करावा आणि आमच्या पॅनलला निवडून द्यावा. हे आम्ही हिंमत केली, तुम्ही किंमत करा. ओके. saibaba आम्हाला ही छत्रछाया म्हणजे छत्री ही निशाणी दिलेली आहे. तर संपूर्ण परिसराने गणेशवाडी प्रभाग क्रमांक 10 मधले सगळे मतदात्यांनी आम्हाला भरभरून मतदान द्यावा, आम्हाला संधी द्यावा, आम्ही त्या संधीचा सोना करून दाखवू जनतेला.
छत्री.
छत्री या निशाणीवर मतदान करावा.
मी डॉक्टर कल्याणी विठ्ठल आरणे बाबांचे सर्वप्रथम आभार मानते की बाबांनी मला स्वतः आधी त्यांच्या छत्रछायेत घेतलेलं आहे. छत्री हे चिन्ह आम्हा सर्वांना मिळालेलं आहे. आता जी छत्री आमच्या पदरात आली आहे, आमची एकच इच्छा आहे की हे जे बाबांचं छत्र आहे हे प्रत्येकाच्या डोक्यावर असावं आणि त्या छत्रीसारखी सावली आमच्याकडून तुम्हाला मिळावी आणि ज्या सावलीची तुम्ही अपेक्षा करताय त्या सावलीसाठी आम्ही परिपूर्ण सज्ज आहोत. पण साथ फक्त तुमची हवी आहे आणि ती तुम्ही आम्हाला नक्कीच द्या अशी मी अपेक्षा ठेवते.
प्रभाग क्रमांक 10 च्या प्रचाराचा नारळ आत्ता आम्ही इथं फोडलेला आहे. या प्रभागातून जे दोन उमेदवार आहेत, एक रोहित मनोहर सोलंकी आणि दुसरा प्रशांत सोनाली प्रशांत कोते टकवडे, तर ह्या दोन उमेदवारांनी या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. या प्रभागातून हे जे दोन उमेदवार आहेत, हे दोन उमेदवार म्हणजे तसं सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले हे उमेदवार आहेत. लोकशाहीची सुंदरता ही यातच आहे का सामान्य माणसातून नेतृत्व पुढे येत त्यांनी लोकांचा आधार व्हावं. आणि मला असं वाटतं की आतापर्यंत निवडणूक न लढता हे दोन्ही उमेदवार एका अर्थाने लोकांचं प्रतिनिधित्व करत होते.
आमच्या या लोकक्रांती सेनेच्या माध्यमातून या नेतृत्वाला संधी मिळालेली आहे आणि मी जनतेला, लोकांना आव्हान करीन की अशा सर्वसामान्य लोकांमधून पुढे येण्याचं धाडस करणाऱ्या नेतृत्वाला भरघोस मतदान करून एक वेगळ्या प्रकारचं उदाहरण या ठिकाणी समाजामध्ये प्रस्थापित करावं. हे जर प्रस्थापित झालं तर एका अर्थाने एक वेगळ्या प्रकारचा रस्ता अनेक लोकांसाठी तयार होणार आहे आणि तो रस्ता जो तयार होणार आहे तो आदर्श अशा प्रकारचा रस्ता असणार आहे. ज्या मंदिरातून आता ही सुरुवात या प्रभागाची आम्ही करतोय, माझं असं मानणं आहे की ही शक्तीची उपासना असणारं हे स्थान आहे. भवानी मातेचं मंदिर आहे, शेजारी महादेवाचं असणारं शिवलिंग आहे. हे शक्तीची उपासना आहे एका अर्थाने. आणि सामान्य माणसाला जर पुढे यायचं असेल तर त्याला शक्तीची उपासना करावीच लागते आणि अशा उपासनेचा आशीर्वाद घेऊन हे आम्ही काम सुरू करतोय. खूप लांब लचक काही बोलण्यापेक्षा इथल्या समस्या सगळ्यांना माहिती आहेत, त्या समस्यांवरती परत परत तेच तेच बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की चार ओळी या शक्तीच्या उपासनेची जी प्रेरणा देणार आहेत त्या सांगून माझं हे जे काही मनोगत किंवा आत्ताचं जे भाषण आहे मी ते पूर्ण करीन. महादेवाच्या समोर मी असं म्हणतो, आम्ही कोण आहे सगळे? मैं शंकर का वह क्रोधानल, मैं शंकर का वह क्रोधानल, कर सकता जगती क्षार क्षार, डमरू की वह प्रलय ध्वनि हूं जिसमें नचता भीषण संहार, रणचंडी की अतृप्त प्यास. रणचंडी म्हणजे ही भवानी माता. रणचंडी की अतृप्त प्यास, मैं दुर्गा का उन्मत्त हास, यम की प्रलयंकर पुकार, जलते मरघट का धुआंधार, फिर अंतर तम की ज्वाला से जगती में आग लगा दूं मैं, यदि धधक उठे जलथल अंबर, जड़ चेतन तो कैसा विस्मय. अशा प्रकारची ही जी शक्तीच्या उपासनेची ही आमची जी शक्ती आहे, हिला प्रकट करण्याची एक छोटीशी ही संधी आहे. या संधीचं सोनं करण्याकरता आम्ही परिश्रम करू. सगळ्या मतदार बंधूंना आव्हान करतो, या परिश्रमाला साथ द्या, या परिश्रमाला यश द्या आणि या यशाच्या आधारावरती परिवर्तन घडवून आणा. धन्यवाद.